श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तू पुढील काही मिनिटे हे ऐकलेस तर तुझी आयुष्यातील पुढील शंभर वर्ष आनंदाची नक्कीच ठरतील. बाळा, शेवटपर्यंत हा संदेश ऐकायला विसरू नको. तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहिताच तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण केल्या जाईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. तू ज्या ज्या क्षणाला माझ्यापर्यंत येऊन जे जे मागशील ते ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. तुमच्यासाठी एक नवीन द्वार उघडण्यात येत आहे, ज्या ठिकाणाहून तुमची अडकलेली प्रगती पूर्ण केल्या जाईल. तुम्हाला हवे असलेले धन प्राप्त होईल, कारण तुम्ही त्यासाठी कर्म करत आहात. जे कोणी कर्म करतात आणि त्यासाठी त्या पाठोपाठ मग प्रार्थना करतात, मग येणारे आशीर्वादही चमत्काराच्या रूपात तुम्हाला मिळू लागतात, तुम्हाला दिसू लागतात. तुमच्या वेदना दुःख हरण करणारा हा स्वामींचा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुमची प्रगती होईल. तुमच्या आर्थिक संपत्तीत वाढ होण्याचे हे एक लक्षण आहे की तुम्ही या संदेशाला प्राप्त केले आहे. अजूनही वेळ केलेली नाही. हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या. तुमच्या ज्या काही समस्या आहेत, मग त्या तुमच्या आरोग्याच्या असोत, तुमच्या नात्यातील असोत किंवा तुमच्या दुःख वेदना असोत, ते सर्व काही हरण करणारे स्वामी आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. कठीण जात आहे आणि सुखद अनुभव मिळत आहेत, कारण या संदेशात स्वामींचे आशीर्वाद आणि चमत्कार दडलेले आहेत. ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला घ्याल त्या क्षणापासून तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा प्रवाह करू लागेल. देवाची दिव्य दृष्टी तुमच्या प्रत्येक कर्मावर आहे याचे अनुभव लवकरच तुम्ही करणार आहात. तुमच्यासाठी देव जे द्वार उघडत आहेत त्यात प्रवेश मिळवण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. जर असाल तर होय देवा, मी तत्पर आहे असे टाईप करा. तुम्ही जर स्वामीप्रिय भक्त आहात तर या क्षणाला श्री स्वामी समर्थ माझा देव महान कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. तुमच्या आयुष्यात ते सुखद आनंद देणारे द्वार उघडोत, ज्यात तुम्ही प्रवेश करताच तुमचे सुख वाढेल, तुमचे आनंद वाढतील.
स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात अपयश आले तर घाबरून जाऊ नकोस. जसे किमती वस्तूंना सहज कोणी हात लावू शकत नाही, मजबूत दरवाजा पार करूनच त्या वस्तूची प्राप्ती होते, त्याचप्रमाणे यशाची प्राप्ती होण्यासाठी अपयशाचा दरवाजा पार करावा लागतो. तुम्ही विसरू नका की देव तुम्हाला साथ देत आहे. देवाची उपस्थिती तुमच्यासाठी इथे सध्या आहे. जर तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, तुम्ही मानत असाल तर मी इथे आहे. आता तुम्ही तुमच्या मनातील प्रत्येक चांगले विचार आणि ते सर्व काही मला सांगा. तुमच्या इच्छा प्रगट करा आणि मी ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देईल यावर विश्वास ठेवा. तुमचा आत्मविश्वास इतका वाढवा की कुणीही तुम्हाला हरवू शकणार नाही. अगदी तुमच्यासोबत तुमच्यासोबत राहणारे तुमचे शत्रू देखील तुमच्यावर काहीही करू शकणार नाही. ते जेव्हा तुमच्यावर शत्रुता दाखवतात, तुम्हाला खालीपणा आणण्यासाठी काही कर्म करतात, अगदी त्या क्षणालाही आत्मविश्वास गमावू नका. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, विचारावर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात. शब्दावर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. तेव्हा निश्चिंत राहा, तुमचे भविष्यही घडवणारा तुमचा देव तुमच्यासोबत असताना तुम्हाला कुठलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. हळूहळू का होईना तुमची ती प्रगती जी इच्छित आहे ती तुम्हाला होताना दिसून येणार आहे. खचून जाऊ नका, हेही दिवस निघून जातील. थोडं सहन करा आणि ईश्वराचे चिंतन करत राहा. ईश्वराचे चिंतन केल्यामुळे तुम्ही सतत देवाला आपल्या पाठीशी उभे आहेत याची जाणीव तुम्हाला होईल. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. सर्व काही तुमच्यासाठी खूप काही प्रेरणादायी ठरणार आहे. तुम्ही पुढे चाला आणि देव तुमच्या पाठीशी आहेत हे लक्षात असू द्या. तुम्हाला कुठेही धोका होऊ देणार नाही. देव म्हणतात, बाळा, मी तुझे संरक्षण करत आहे. कुठल्याही बाजूने तू एकटा नाहीस आणि कधीही एकटा पडणार नाहीस. मी तुझी काळजी घेत आहे. सर्व काही हळूहळू होत आहे, पण निश्चिंत राहा. तुला जर जलद गतीने ते सर्व काही हवे आहे तर त्या काही फसव्या लोकांपासून दूर राहा, कारण ते तुला फसवण्याचा प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करत आहेत. ती नकारात्मक ऊर्जा तुला त्या ठिकाणी घेऊन जाऊ इच्छिते ज्या ठिकाणी तू फसला पाहिजेस, तुझे पैसे फसले पाहिजेत आणि तुझे अंतःकरण दुखले पाहिजे. जर तुला त्या चुकीच्या रस्त्यांनी जायचं नसेल तर देवाचा शांततेचा मार्ग धर आणि शांत राहा. तुला जे काही कर्म प्राप्त आहेत त्यात अधिक मन रमव. जरी तुझी प्रगती हळूहळू होत असेल तरीही घाबरू नकोस. तुला जे इच्छित आहे ते सर्व काही दिल्या जाईल, ते तुला सर्व काही मिळेल. देव म्हणतात, बाळा, चुका सुधारण्यासाठी ज्यांची स्वतःशीच लढाई असते त्याला कुणीच हरवू शकत नाही. जर तुम्ही तुमच्यासाठी उभे असाल तर तुम्हाला कुणीही हरवण्याचा प्रयत्न करणार नाही. आयुष्यभर कार्यरत असलेला एकमेव शिक्षक म्हणजेच अनुभव आहे. जर तुम्ही अनुभव घेतले आहेत तर होय म्हणा, तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा. देव तुमच्या पाठीशी सतत उभे आहे. तुम्हाला तुमच्या कर्मांचा परिचय द्यायचा आहे आणि पुढे जात राहायचे आहे. कर्मात थांबू नका, कारण देव हळूहळू का होईना तुमची प्रगती निश्चित करत आहे. या जगाशी दोन हात करायला तयार राहा, कारण प्रत्येक वेळेसच तुमच्या शांततेशी सामना होणार असे काही नाही. म्हणून तुम्ही निरंतर तयार असावे. त्या वादळांना शांत होताना पाहताना तुम्ही तयार असावे. देव म्हणतात, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करत असताना तुम्ही मला पाहत नसाल, पण माझी नजर तुमच्यावर आहे. मी तुमच्या हृदयात आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. विसरू नका की देव तुमचा साथीदार आहे, अगदी जन्मापूर्वीही आणि तुमच्या शेवटानंतरही. प्रिय स्वामी भक्तांनो, आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून हा संदेश ऐका. सर्व स्वामीवर निशंक सोपवून आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता आपल्याला ते नक्कीच प्राप्त होईल. देव ते देतील जे तुम्हाला हवे आहे. स्वतःला एकटे मानू नका. देव तुमच्यासोबत सतत आहे आणि देवाचे आशीर्वाद देखील. तेव्हा कोणत्याही परिस्थितीला घाबरून जाऊ नका. जरी काही कठीण वाटत असेल तर देवाचा दिव्य प्रकाश येऊन तुम्हाला तो मार्ग दाखवला जाईल आणि तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही. मी असीम अनंत अस्तित्व आहे. मी एकच आहे. मी सर्वत्र आहे. मी कोणापासूनही वेगळा नाही. कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा या माझ्या अस्तित्वाचाच अंश आहेस.
गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामी सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी, का उगाचच कसली काळजी करावी. स्वामी सोबत असताना सामोर जावे मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी, असेच नेहमी सोबत राहा माझ्याही आणि इतर स्वामी भक्तासही. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा मी तुझ्यासोबत कायम आहे, तू अजिबात घाबरू नकोस. सर्व काही आयुष्य सुखद आहे, त्याचे अनुभव करत पुढे चालत राहा, कारण पुढील मार्गावर तुझ्यासाठी अनोखे आशीर्वाद, चमत्कारिक आशीर्वाद ठेवलेले आहेत. बाळा घाबरू नकोस, पुढे चालत राहा, मी तुझ्या सोबत आहे. स्वामी माऊलीचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा ऐकणारे मन पवित्र होईल, स्वामीमय जीवन होईल आणि स्वामींच्या शक्तीवर अत्यंत विश्वास बसेल. तेव्हाच स्वामी शक्तीचा अनुभव येईल. प्रिय स्वामी भक्तांनो, या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे हे दिव्य संदेश, पवित्र संदेश तिथेच पोहोचतात जिथे स्वामींचे ऐकणारे भक्त आहेत. ते जे आतुरतेने ऐकतात, विश्वासाने ऐकतात, त्यांचे स्वामी माऊली निरंतर कल्याण करो. त्यांचे घर समृद्धी, ऐश्वर आणि आनंदाने भरोत. स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि प्रगतीचा मार्ग दिसो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.